नमस्कार, मी शामराव mokashi आणि आज आता आपण एका व्हिडिओ बनवतो आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री...माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा अर्जसुद्धा आता साईटवरती पडलेला आहे आणि तो मराठीत आहे, परंतु अजून ॲप वगैरे बरोबर नसतील, ते होतील लवकरच असे. पण त्या अर्जात असं माहिती सांगितलेलं आहे, संपूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव, जन्मदिनांक, महिना, वर्ष, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, जन्माचं ठिकाण, जिल्हा, शहर, तालुका, ग्रामपंचायत कुठला आहे, नगरपंचायत आहे का, पिनकोड नंबर, इथं मोबाईल क्रमांक पाहिजे, आधार क्रमांक आणि शासनाच्या इतर विभागात राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, होय किंवा नाही. जर तुम्हाला इतर योजनेतनं काय पैसे मिळत असतील ते दरमहा किती मिळतात आणि वैवाहिक स्थिती अविवाहित आहे का घटस्फोटित आहे, विधवा आहे, परित्यक्ता आहे का निराधार आहे. पुन्हा त्यात 9 क्रमांकाला लिहिलेलं आहे, अर्जदाराचे बँक खाते असलेला बँकेचा तपशील, बँकेचं पूर्ण नाव, बँक खाते धारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code number. त्यानंतर 10 क्रमांकात त्यांनी असं लिहिलेलं आहे, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, होय किंवा नाही, म्हणजे तुम्हाला तो आधार कार्डाला जोडावा लागणारच आहे. मग आता तुम्ही नारी शक्तीचा प्रकार म्हणजे आता हे फॉर्म तुम्ही कुठं काय सध्याच्या ऑफलाईनला करू शकताय. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र आणि सामान्य महिला. तर 12 क्रमांकात त्यांनी कागदपत्रांच्या प्रती काय सादर करायचे आहेत, म्हणजे ऑनलाईनला हे अपलोड करावे लागणार आहेत. एक आधार कार्ड, अधिवासपत्र, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा, हे ह्या पहिल्या पेजवरती म्हटलेलं आहे. आणि आता हा अर्जच आहे, हा बी आपण ऑनलाईनच काढून घेतलेला आहे, हा मराठीत आहे, परंतु ॲपवरती हे सगळं डाउनलोड करावे लागणार आहेत पेपर. मग आता ते मराठीतलं त्यांनी ॲप केलं आहे का काय अजून तसं पूर्ण ते दिसत नसलं तरी आपणाला हे दिसेल. आता हे ऑफलाईन खाली चालू आहे. आता मग दुसरं पेजवरती त्याने असं म्हटलेलं आहे, हमीपत्र. आता हमीपत्र कसं असू शकतं आहे की आपलं नाव असतं, मी घोषित अशी खून करा. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता कोण नाही, माझ्यात इन्कम टॅक्स भरणार कोण नाही याचा अर्थ मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी कंत्राटी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. म्हणजे तुम्ही कुठं कामाला असलं तरी करता येणार नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 1500 रुपयेपेक्षा जास्त रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. म्हणजे तुम्हाला दुसरी कुठली योजना आहे का ते लिहावं लागणार आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान आमदार, खासदार असं कोण नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य नाहीत. त्यांना हे अर्ज भरूनच चालणार नाहीत कोण असेल त्यांना. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेत जमीन नाही. म्हणजे 5 एकराच्या पुढे जमीन असली तर त्याच्यात पात्र नाहीत ते. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी वाहन, ट्रॅक्टरचं पकडायचं नाही, मग 4 चाकी, 6 चाकी ट्रक वगैरे असले तर ते भरू शकणार नाही, नोंदणीकृत नाहीत. मी खालीलप्रमाणे घोषित करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्याचा आधार प्रभारीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनांचे लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. म्हणजेच आपलं आधार अपडेट पाहिजे.
त्याची KYC जोडली पाहिजे, बँकेला केलं पाहिजे. आता राशन कार्ड, केसरी राशन कार्ड वगैरे हे ऑनलाईनला तुम्हाला आधारला लिंक करावी लागणार आहेत. आणि जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तेही आधार लिंक असल्यामुळं वाहनाची माहितीसुद्धा जुडू शकते. म्हणजे आधार OTPद्वारे हे काम चालेल. येणाऱ्या काळात शासनाला हे ऑनलाईनच काम करावं लागणार आहे. जरी हे ह्यानी फॉर्म ऑफलाईन जरी जमा केले तरी ते संपूर्ण फॉर्म ऑनलाईनला करावेच शासनाला लागणार आहेत. त्याच्यामुळं कागदपत्र ही पाहिजेतच. कागदपत्र जर नसतील तर कसे मग हे सगळेच म्हणतात हे नसलं चालतं आहे, ते नसलं चालतं आहे, परंतु इथं स्पष्ट ह्याच्यात माहितीपत्रकात दिलेलं आहे. आता मग इथं असंही म्हणलेलं आहे की अधिवासपत्र. आता अधिवासपत्र कोण देतं? म्हणजे आपलं जन्माचं प्रमाणपत्र. आता आपणाला म्हणजे जन्माचा दाखला लागणारच आहे आणि हे अपलोड करायचे आहेत. उत्पन्नाचं प्रमाणपत्र कोण देतं? इथं तर स्पष्टच म्हणलेलं आहे ना. मग तहसील कार्यालयातूनच लागतं ना. अर्जदाराचं हमीपत्र, हमीपत्र एक झालं हे आपण म्हणतो बँकेतलं पासबुक, पण आता कोऑपरेटिव्ह बँक की जिल्हा बँका की राष्ट्रीयकृत बँका, म्हणजे नेमकं आपणाला कुठलं पाहिजे? आता समजा आता हे सांगतात पोस्ट ऑफिसचं बुक ही, परंतु कागदपत्रही लागतीलच. इथं अधिवास दाखला आणि जन्म प्रमाणपत्र म्हणजे जन्माचा दाखला पाहिजेत. आपण म्हणतो सगळ्या अटी कमी केल्या, शासनाला तशा अटी कमी करता येणार नाही, पण ऑनलाईन फंक्शनच्यामुळं जास्तीत जास्त महिलांना आधार OTPद्वारे पेपरलेस सेवा. आता हे एवढे कागद जमा करून शासनानं जर लवकरात लवकर ही ॲप तयार केली 5-7 दिवसात तर लोकांना सहज सुविधा उपलब्ध होईल. हे पेपर अपलोड करायचे असतात किंवा म्हणजे कोणाला झेरॉक्स वगैरे काय हे काढायची गरजच नाही, किंवा आपल्या डिजी लॉकरमधले ओरिजिनल पेपर डिजी लॉकरमधून शेअर करायचे असतात हे. आणि आता शासनाचे सर्वच पेपरलेस काम चालू झालेलं आहे आणि शासनानं लवकरात लवकर जर ही ॲप केली तर सुविधा होऊ शकेल जनतेला. सहज मोबाईलवरनं सुद्धा ते भरू शकतील. आपल्या प्रत्येकाकडं आता मोबाईलवरून सुद्धा ही माहिती भरू शकतील आणि आधार OTPद्वारे व्हेरिफिकेशन होऊ शकतं. तर धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.